नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. विधानसभा पार्श्वभूमीवर शरद पवारांची मोठी राजकीय खेळी. शरद पवार देणार अजित पवारांना पुन्हा जोरदार धक्का. अजित पवारांचे दोन आमदार शरद पवारांच्या गळाला. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर दोन गट पडून अनेक आमदारांनी अजित पवार यांना समर्थन दिलं होतं. मात्र लोकसभेचा निकाल पाहता अजित पवार गटातील आमदारांची घरवापसी होताना दिसत आहे आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या गळाला अजित पवार गटातील दोन आमदार लागल्याची शक्यता आहे. कारण की शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून शरद पवार गटाचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि याच दौऱ्यामध्ये काल वर्धामध्ये अजित पवार गटाच्या आमदाराने शरद पवार गटाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि उपस्थिती लावलेले आमदार म्हणजे अजित पवार गटाचे सिंदखेडचे राजेंद्र शिंगणे. या कार्यक्रमात बोलताना राजेंद्र शिंगणे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. यावेळी अजित पवार यांच्यासोबत नाईलाजाने गेल्याचे राजेंद्र शिंगणे यांनी म्हटलं आहे. तसेच राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवारांचे तोंड भरून कौतुक करताना म्हटले आहे की जरी मी अजित पवार गटात सामील असलो तरी शरद पवारांशी मी संबंध तोडलेले नाहीत. मी आजही त्यांना माझा नेता मानतो. मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजाने अजित पवार यांच्यासोबत गेलो होतो आणि आता राज्य सरकारने जिल्हा सहकारी बँकेला 300 कोटी रुपये दिले आहेत, परंतु निश्चितपणे शरद पवार हे माझ्यासाठी आदरणीय राहतील असे त्यांनी सांगितले. त्यामुळे त्यांनी केलेल्या या विधानामुळे ते परत शरद पवार गटात येतील याची दाट शक्यता आहे. आणि दुसरे आमदार म्हणजे काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नाशिकमधील कार्यक्रमात नरहरी झिरवळ यांचे फोटो झळकले आहेत. दिंडोरी नाशिकमधील सुप्रिया सुळे यांच्या हस्ते आरोग्य केंद्राचे उद्घाटन झालं आणि या कार्यक्रमस्थळी मंचावर असलेल्या बॅनरवरती सुप्रिया सुळेंसोबत नरहरी झिरवळ यांचे फोटो झळकले आहेत. त्यामुळे झिरवळ नेमके कोणाचे आहेत असा प्रश्न निर्माण होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या चालू असलेल्या घडामोडीमध्ये अजित पवार गटाचे आमदार शरद पवार गटात येण्यात इच्छुक आहेत की नाही आणि शरद पवारांनी पुन्हा त्यांना पक्षात घ्यायला पाहिजे की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.